ए येड्या भोकाची, अरे एवढ्या चपाती काय टाकलास?
काय झालं? माझी लेकर आहेत ती.
आपण काय खावं?
काय आपण खायला काय बी, माझी लेकर आहेत ती.
अरे ते आपल्या भाकरी आहे तर बाबा, डबा आणलेला जेव्हा.
हा, राहू दे, माझ्या लेकराला खाऊ दे.
अरे काय करणार?
काय बसला मग? काम काम करायचंय की
हा हा, बसायला आला का इथं?
नाही? आता या झाडाला फळं लागलेली आहेत, ऊन पडणार आहे.
ऊन पडणार आहे.
ऊन पडलं की पिकतेच, पिकले की खाली पडले की खाणार आहो.
हा
खालीच तुमचं काम सुरू करा.
अरे काय तुमचे डोसकी आहे इथं, आणि ऊन पडलं.
काय करावं मग? चपात्या डबा आणलेला हे ना त्या कुत्र्याला टाकून दिला सगळा. खाली तुमचं सगळं उपटिणार सगळं
हा,
सकाळपासून मी म्हणलं कामच करला तुम्ही. किती झालं या वावरामध्ये तुम्हाला?
काढता हो जरा, होऊ द्या जरा, ऊन पडू द्या.
हे कवापासून सांगितलं तुम्हाला, सकाळी पाठवून दिलं हे करताल म्हणून.
अहो आलता, हे आलं ना झोपले,
ही चुकार आहे भाऊ मालक, हो का, ही चुकार आहे,
हे झोपलं कुत्र्याला घेऊन. कुत्र्यालाच म्हणाल माझे लेकर माझे लेकर म्हणून आले हे.
ही चुकार आहे. मला म्हणाले, मी म्हणलं अगोदर घेऊत मालक येतेच म्हणलं मी.
सगळा डबा आणलेला, सगळा डबा आणलेला माझे लेकर माझे लेकर म्हणून त्या कुत्र्याला खाऊ घातले. त्याला टाकले डबा सगळा आणलेला 5-6 चपात्या.
कशाला ते रोजच येते तर त्या पलीकडल्या शेतवाल्याचे आहेत, त्या वक्ट्याची लय वक्ता आधी
बाबा इकत आणले होते मी चपात्या.
40 रुपये कुठून देऊ आता मग? मग पगार काढून घे.
कामच करणार झाल्यावर पगार कुठले द्यायचे तुम्हाला आता?
आकाराला लावू आम्ही हो, करता हो का लगेच.
हा.
द्या पैसे.